अंत्योदय फाऊंडेशनची छत्रपती संभाजी महाराज अभ्यास मोहीम. अंत्योदय फाउंडेशन आयोजित करण्यात आलेली छत्रपती संभाजी महाराज अभ्यास मोहीम मोठ्या उत्साहात संपन्न झाली. छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास सर्वांना माहीत व्हावा, भारतातील प्राचीन मंदिरे यांची माहिती मिळावी यासाठी धर्मवीरगड, वढू बुद्रुक, तुळजापूर, संत ज्ञानेश्वर महाराज यांची आळंदी दर्शन अभ्यास मोहीम आयोजित केली होती. अभ्यास मोहिमेसाठी इतिहासकार CA Shantanu Paranjpe लाभले होते. तसेच सांगली, तासगाव व विट्यामधील अभ्यासू मोहिमेसाठी सहभागी झाले. या अभ्यास मोहिमेदरम्यान धर्मवीर गडावर अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून गडकोट संवर्धन व मोहीम अनुभवता आली. छत्रपती संभाजी महाराज अभ्यास मोहीम अंत्योदय फाउंडेशन अर्जुन देशमुख व प्रमोद उचितकर यांनी आयोजित केली होती.
ठेवला होता संभाजी महाराजांना. तो दिसतोय मंदिराचा खांब. आपल्याला काहीही माहिती नाही पुढच्या इतिहासाची. हा माहिती कसली आहे? जे हालाल केले ते पिक्चरमध्ये दाखवले नाही. हालाल म्हणजे कसं केले? संभाजी महाराजांची धिंड काढली, त्यांना उंटावरनं बसवलं, त्यांच्या डोक्यावर लाकडी टोप्या घातल्या, विदूषक जसे घालतात तसे, आणि त्यांच्या पायांना हातांना घुंगरू बांधले होते. आणि ते उंट चालताना जसे हे म्हणा ना, उंट तुम्ही जर उंट चालताना बघा तो कसा असा, त्यामुळे तुम्ही उंटावर आजही बसला तरी गचके बसतात, ते सगळे गचके बसताना ते घुंगरू वाजायचे.
वाज. हं, हं. वा.
अशी दोघांची धिंड काढलेली होती गावभर, या पेटगाव गावामध्ये. तो ॲक्च्युली घेऊनच तसा गेला आणि ही धिंड बघायला लोक हजर राहायचे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी या लाजिरवाण्या गोष्टी आहेत. म्हणजे नुसतं मारलं नाहीये, मारलं असतं तर एक वेळ आपण समजू शकलो असतो की पकडल्यानंतर बाबा छत्रपतींना मारलं. त्याच्या आधी ज्या गोष्टी केल्यात ना, यांनी काय होतं, मानसिक खच्चीकरण होतं.
हं. नंतर लढणारा पण राहणार.
म्हणजे एक वेळ डायरेक्ट तलवारीने मारलं ना तर कोणाला दुःख नसतं वाटलं.
हं,
म्हणजे लढाई दोन समोरासमोरच्या लढाईचं संभाजी महाराजांना मृत्यू आला असताना कदाचित maharashtra एवढा पेटूनही नसता उठला की लढाईमध्ये राजा गेला आपला, की समजू शकतो की एखादा वीर पण लढाईत जातो, असे असंख्य वीर आपल्याकडे गेले.
हं,
पण त्या राजाला नुसतं मारलं नाहीये, तर त्या राजाची ही जी धिंड काढलेली आहे, आणि त्या राजाची धिंड म्हणजे राज्याची धिंड झाली, कारण राजा हा त्या राज्याचं प्रतिनिधित्व करत असतो, तो त्या राज्याचा मालक आहे.
हं.
आणि त्या राज्याच्या मालकाला जेव्हा तुम्ही असं ट्रीट करता तेव्हा तुम्ही राज्याच्या अख्ख्या जनतेला थोडक्यात दाखवता की बघा आमच्यात ही ताकद आहे, तुमच्या छत्रपतीला आम्ही काय करतोय. आपले लोकांना पेटून त्यामुळे उठले. खरं पेटण्याचं कारण तिथे म्हणजे एक वेळ लोकांनी हेही समजू शकलं असतं की हलाल करून मारलं, तुकडे करून मारलं, कारण लोकांपर्यंत हे पोहोचलंच नव्हतं की काय चाललंय, कशा मारतायत, डोळे काढलेत का, कारण काही संबंधच नव्हता ना. बहादूरगड कुठे आहे आणि रायगड कुठे आहे, तुम्ही अंतर बघा किती आहे. हे मुघलांच्या राज्यातला हा सगळा प्रदेश आहे, मराठ्यांकडे हा प्रदेश खूप नंतर आलाय. मग ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या असताना जेव्हा ही धिंड काढल्याच्या गोष्टी जेव्हा पसरल्या तेव्हा खरे मराठे पेटून उठले. आणि आता म्हटलं की आता काही ठेवायचं नाही. हे एखाद्या राजाचं जगणं प्रेरणादायी न ठरता त्याचा मृत्यू कसा आहे.
हं.
शिवाजी महाराजांमध्ये तुम्ही काय बघाल की आपल्या लोकांपुढे काय आठवतं? शिवाजी महाराज म्हटल्यावर आपल्याला काय गोष्टी आठवतात? अफजल खानाला मारलं, शाहिस्तेखानाची बोटं छाटली, दक्षिण दिग्विजय आठवतो, राज्याभिषेक आठवतो, 4 वर्षात स्वराज्य उभं केलेलं आठवतं, या सगळ्या गोष्टी आठवतात ना.
हं.
शिवाजी महाराजांच्या मृत्यूची चर्चा फार नाही होत की शिवाजी महाराज आजारपणामुळे गेले काय मुळे, ह्या गोष्टीकडे कोणी बघत नाही. आपण बघताना नेहमी की फतेखानाला कसं मारलं, सिद्धू त्याच्यातनं कसं सोडले, सगळ्या गोष्टी अशाच सांगतो ना.
हं.
संभाजी महाराजांच्या गोष्टी सांगताना कुठली गोष्ट सांगतात पहिली? हालाल करून कसं मारलं. संभाजी महाराजांच्या कुठल्या तरी लढाई पिक्चरमध्ये एक तरी लढाई दाखवले का? पिक्चरमध्ये दाखवलेली एक लढाई सांगा जी तुमच्या लक्षात राहिली. एक लढाई नुसतं लढताना दाखवलंय.
हं.
लढाई कुठले दाखवले? बुऱ्हाणपूरची दाखवले फक्त सुरुवातीच्या काळातली, तेवढी एकच.
तेवढीच लूट केली.
अदरवाईज कुठल्या लढाई दाखवल्या? पोर्तुगीजांविरुद्ध लढाई दाखवल्यात.
हं.
डोचकी मारू असा आदेश आहे संभाजी महाराजांचा. ते पादरी धर्मांतर करत होते, त्यांना सांगितलं आणि मारलेत पण, तुम्ही धर्मांतर करा, पकडून आणलं आणि मुंडकी छाटली, परत कराल तर याद.
हं. हं.
घाबरले होते गोव्यातले, गोवा सोडून झाला बोटीत बसायला तयार होते. औरंगजेब जवळ आला. संभाजी महाराज नेहमी असंच झालंय, सिद्धी अक्षरशः आता जिंकणारच सिद्धीला, एवढाच औरंगजेब आला.
हं.
गोवा आता फार संपणारच पूर्ण. संभाजी महाराज गोव्याचा विध्वंस करायलाच गेले होते. पूर्ण पूर्ण विध्वंस म्हणजे फार जमीनदोस्त करायचं, काही ठेवायचं नाही. एक एक किल्ले जिंकत जिंकत सगळे जे पादरी होते त्यांना पकडत पकडत मारत मारत शेवटचे 2-4 किल्ले राहिले होते फक्त, बास. मेन गोवा सिटी राहिली होती, बाकी सगळं जिंकलं. विचार करा, गोवा साफ झाला असता तर maharashtra मुक्ती संग्राम वगैरे काय ऐकायलाच लागलं नसतं. 61 साल काही शक्यच नव्हतं, काय संबंध.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.